नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत कोथिंबीरीची एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. मस्त खमंग खुसखुशीत वड्या आज आपण कोथिंबीरीच्या बनवणार आहोत. पण ह्या वड्या दरवेळेसच्या जशा कोथिंबीरीच्या वड्या बनवतो त्यापेक्षा पूर्णपणे वेगळ्या आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तसेच तुम्ही या प्रकारे जर वड्या बनवून बघितल्या तर तुम्ही जुनी पद्धत ही विसरूनच जाल. अशाच प्रकारे तुम्ही वड्या ह्या कायम बनवाल. अगदी करायला सोप्या आणि खायला टेस्टी अशी रेसिपी आहे. मस्त अशा आपल्या खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी ही तयार होते. बघा किती छान अशी वडी तयार झालेली आहे. तशीच ती खायलाही खूप छान आहे. अगदी आगळी वेगळी रेसिपी आहे. दरवेळेसच्या रेसिपीप्रमाणे ही रेसिपी नाही, नवीन रेसिपी आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण एक वाटी चना डाळ घेतलेली आहे. चना डाळ ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन ते तीन पाण्याने मी डाळ ही स्वच्छ धुवून घेत आहे. डाळीला जी पावडर वगैरे लावलेली असती ती पूर्णपणे निघून जाते. अशा प्रकारे आपण डाळ ही धुवून घेतलेली आहे. आता डाळ ही आपल्याला पाण्यात भिजत ठेवायची आहे. साधारण एक ते दोन तास डाळ ही आपल्याला भिजवून घ्यायची आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही एक तास डाळ भिजवली तरीही चालेल. त्यानंतर या ठिकाणी मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घेतली आहे. ती आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक चिरून घ्यायची आहेत. अशा प्रकारे मी कोथिंबीर ही चिरून घेतलेली आहे. आता आपण भिजवलेली डाळ घेणार आहोत. मस्त अशी डाळ आपली दोन तासात भिजल्या गेली आहे. आता ती पूर्ण पाण्यातून निथरून घेतली आहे. त्यानंतर मिक्सरला आपण ती बारीक वाटून घेणार आहोत. थोडी थोडी करून आपल्याला मिक्सरलाही वाटून घ्यायची आहेत. हरभऱ्याची डाळ भिजवून आपण ह्या वड्या बनवणार आहोत, त्यामुळे याची टेस्ट ही खूपच वेगळी येते आणि खायला तर एक नंबर लागते. हिरवी मिरची, लसूण, जिरे तसेच यामध्ये तुम्ही आलंही घालू शकतात. हे आपण मिक्सरला वाटून घेतलं आहे. अशा प्रकारे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी दुसरी डाळ वाटून घेते. बघा, आपली डाळ वाटून तयार झालेली आहे. एका ताटात मी काढून घेतलेली आहे. आता आपण वड्या करण्यासाठी घेऊ. त्यासाठी आपण एका मोठ्या ताटात परातीमध्ये कोथिंबीर घेतली आहे. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. बेसिक मसाले यामध्ये आपण घालणार आहोत. जास्त कुठल्याही प्रकारचे यामध्ये आपण मसाल्यांचा वापर करणार नाही. यामध्ये मी दोन चमचे तीळ घातलेले आहे. त्यानंतर यामध्ये मी वाटून घेतलेली डाळ घालून घेत आहे.
आपल्याला वड्यांचा रंग हा पिवळसरच ठेवायचा आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण लाल तिखटचा वापर हा करत नाही. मस्त अशा पिठामध्येच आपल्याला ही भिजवून घ्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला पाण्याचा वापर हा बिलकुलच करायचा नाही. त्यानंतर ताटाला तेल लावून आपण हे मिश्रण व्यवस्थित असं थापून घेणार आहोत. वड्या ह्या तुम्हाला कितपत जाड ठेवायच्या त्यानुसार तुम्ही हे मिश्रण ताटाला थापून घ्या. ताटाला खाली आपल्याला आधी तेल लावायचं आहे. अशा प्रकारे सर्व बाजूंनी मी व्यवस्थित असं हे मिश्रण ताटामध्ये ठेवून घेत आहे. व्यवस्थित असा दाब देऊन आपल्याला हे थापायचं आहे. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी आपल्या कोथिंबीर वड्या ह्या तयार होतात. वरनं आपण मस्तपैकी तीळ लावून घेणार आहोत. तीळ लावल्याने या वड्यांची टेस्टही छान येते, तसेच या वड्या दिसायलाही खूप छान दिसतात. हलक्या हाताने आपण तीळही थापून घेऊ. त्यानंतर कढईमध्ये आपण ह्या वड्या वाफवून घेणार आहोत. त्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे आणि रिंग ठेवलेली आहे, त्यावर हे ताट मी ठेवून देत आहे. सात ते आठ मिनिटं आपल्याला मस्त अशा वडी वाफवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्ये वाफवली तरीही चालेल. चाकू घालून आपल्याला चेक करून बघायचं आहे आपली वडी शिजली आहे का नाही. जर चाकूला चिटकत नसेल तर समजा आपली वडी ही तयार झालेली आहे. थंड झाल्यावर आपण मस्त अशा याच्या वड्या कट करून घेणार आहोत. हव्या त्या आकारात तुम्ही या वड्या कट करू शकता. या ठिकाणी मी मस्त असा काजू कतलीचा आकार देत आहे. थंड झाल्यावर अगदी पटपट ह्या वड्या निघतात, जास्त त्रासही होत नाही आणि चिटकतही नाही. बघा, अगदी कमी साहित्यात आपल्या टेस्टी अशा कोथिंबिरी वड्या तयार होतात आणि खायलाही खूप छान लागतात. दरवेळेसची जर कोथिंबीर वडी खाऊन तुम्ही कंटाळले असाल तर तुम्ही अशा प्रकारे वडी नक्की ट्राय करा. अशाच वड्या हॉटेलला मिळतात. आपल्याला असं वाटतं की ह्या वड्या आपल्या वेगळ्या कशा लागतात आणि आपल्या घरच्या वड्या ह्या यांची टेस्ट वेगळी येते, तर त्या अशा पद्धतीने केलेल्या असतात म्हणून त्यांची चव ही एकदम वेगळी लागते. मस्त अशा वड्या आपल्या कट करून झालेल्या आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. अशा प्रकारे वडी ही तयार झालेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं. तेल कडकडीत गरम झाल्यावर आपल्याला वड्या ह्या तळून घ्यायच्या आहे. हवं तर तुम्ही शालो फ्रायही करू शकता, कारण आपली वडी ही पूर्णपणे शिजलेली आहे, त्यामुळे तुम्ही शालो फ्राय केली तरीही चालेल.
खमंग खुसखुशीत अशा वड्या आपण तळून घेणार आहोत. एक साईड झाल्यावरच आपल्याला वडी ही उलटवायची आहे, नाहीतर वडी ही चिटकू शकते आणि वडीमध्ये तेलही जास्त जिरतं, त्यामुळे आपल्याला वड्या ह्या सारख्या तेलामध्ये हलवायच्या नाही. बघा आपल्या वड्या ह्या तयार झालेल्या आहे. आता आता आपण त्या काढून घेऊ. मस्त अशा खमंग वड्या तयार झालेल्या आहे. बघा किती छान दिसत आहे ना, बघूनच खाव्याशा वाटत आहे. अशाच प्रकारे आता आपण दुसऱ्याही वड्या तळून घेऊ. मस्त अशा ह्याही वड्या आपल्या तळल्या गेलेल्या आहे. खरपूस अशा वड्या तयार झालेल्या आहे. बराच वेळ ह्या वड्या कुरकुरीतही राहतात. बघा आपल्या कोथिंबीर वड्या अगदी नवीन पद्धतीने मी तुम्हाला दाखवल्या आहे आणि खायलाही छान लागतात. तुम्हीही नक्की ट्राय करा. कोथिंबीर वडी रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.